संत गाडगे महाराज चौक मेन रोड येथील शिवसेवा युवक मित्र मंडळाने नाशिकचा महागणपती येथे शनिवारी महाआरतीचे आयोजन केले होते. काशी विश्वेश्वर व नाशिक गोदावरीच्या धर्तीवर पुरोहित संघाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे तसेच माजी महापौर विनायक पांडे यांच्या उपस्थितीत ही महाआरती करण्यात आली. या महाआरतीला नाशिक शहराचे नागरिक तसेच पुरोहित संघाचे पदाधिकारी व शिवसेवा युवक मित्र मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पुरोहित संघ गंगा गोदावरी महाआरती समितीचे चिन्मय माधव देव, हरीश आंबेकर, सदानंद देव, आलोक गायधनी, अतुल पंचभैये, सिद्धेश खांदवे, सोहम शिंगणे आदींना या महाआरतीचा मान मिळाला आहे. या प्रसंगी माजी महापौर विनायक पांडे, ऋतुराज पांडे, कुंदन दळे, सचिन बांडे, दत्ता क्षीरसागर, संदेश फुले, अनिल क्षत्रिय, निलेश कुसमोडे, किरण फुले, निलेश इंगळे, दिलीप जाधव, बाबा चव्हाण, प्रदीप शेलार, सुनील कोथमिरे, शिवा चव्हाण, गोकुल मोरे, प्रकाश मोरे, बंटी पाटील, अवधूत जाधव, कमलाकर नागपुरे, विजय जगताप, बाळासाहेब उखाडे, दिनेश साठे, नवीन सौंदे, कचेभान आव्हाड, सतीश अय्यर, अंकुश राऊत, गोरख पाटील, विजय साळवे, कृष्णा जाधव, मानव फुले, आकाश खोले आदी मंडळाचे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते.
सुरसरिता आली शंकर जगी चरिता, ब्रह्माचरी होई प्रगटा ते धुनी.
आज शिवसेवा युवक मित्र मंडळाच्या वतीने श्री गणेशाची महाआरती करण्यात आली. या ठिकाणी आमचे नाशिकचे ज्येष्ठ आमचे सर्व गुरुजी अतिप्राचीन गंगा गोदावरी महासंघ महाआरती संघ यांच्या वतीने आज ह्या ठिकाणी आरती करण्यात आली. आणि खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं असेल, संपूर्ण नाशिककर नाशिक आरतीची मजा घेत होते आणि आरतीचा इतकं प्रसन्न आणि आनंद आनंददायी वातावरण वातावरण होतं. आणि अशी ही आरती नाशिकमध्ये प्रथमच म्हणजे गोदावरी तीरी जी रोज आरती होती ती आणि काशी विश्वेश्वरला जी आरती होती ती आज आमच्या सर्व गुरुजी मंडळींनी ह्या ठिकाणी आरती केली. खऱ्या अर्थाने सर्वांचे आमचे सदानंद देव असेल, चिन्मय देव असेल, आमचे हरीश हरीश वगैरे हरीश आंबेकर वगैरे ह्या सर्व गुरुजींचे मी मनपूर्वक आभार मानतो.
आजच्या दिवशी विनायक भाऊ पांडे यांना आम्ही चार दिवस अगोदर येऊन संकल्पना सांगितली की आम्हाला शिवसेना गणपतीच्या पुढे महाआरती करायची आहे. त्या संकल्पनेवर त्यांनी आयोजन आखलं आणि आजच्या दिवस आम्हाला एकादशीचा त्यांनी आम्हाला दिला.
त्या एकादशीच्या पर्वणीवर आम्ही इथे त्यांनी इतकं सुंदर आयोजन केलं आणि इतकी सुंदर अशी गोदावरीची महाआरती केली, त्याबद्दल आम्ही विनायक भाऊ पांडे यांचे खूप खूप ऋणी आहोत. असेच त्यांनी आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद. शिवसेवा युवक मंडळाचे पण धन्यवाद. असेच सर्व पदाधिकारी, अध्यक्ष यांचे पण धन्यवाद. अशी आमची गंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघ, अतिप्राचीन गंगा गोदावरी महाआरती समिती यांच्यातर्फे दरवर्षी भाऊंनी बोलवलं तर दरवर्षी अशी आपण महाआरती करत जाऊ, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.